नमस्कार. maharashtra राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी हाती लागली आहे. ही बातमी आहे सातव्या वेतन आयोगातील कर्मचाऱ्यांसाठी ही खास ठरणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार राज्य शासनाच्या वित्त विभागामार्फत सातवा वेतन आयोगाअंतर्गत कार्यरत काही सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक दिलासादायक निर्णय घेण्यात आला. राज्य शासनाच्या वित्त विभागाकडून दिनांक दोन जून दोन हजार पंचवीस रोजी एक महत्त्वाचा शासन निर्णय जारी केला. या शासन निर्णयानुसार khullar समितीच्या शिफारशीनुसार सातव्या वेतन आयोगाअंतर्गत येणाऱ्या विविध पदांना सुधारित वेतन श्रेणी मंजूर करण्यात आली आहे. खरं तर सध्याचा सातवा वेतन आयोग दोन हजार सोळामध्ये लागू करण्यात आला. सातवा वेतन आयोग लागू झाला, मात्र काही पदांवर कार्यरत असणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारात मोठी तफावत पाहायला मिळाली आहे. यामुळे ही तफावत दूर व्हावी अशी मागणी सातत्याने कर्मचाऱ्यांकडून केली जात होती. दरम्यान याच मागणीच्या पार्श्वभूमीवर आता सरकारकडून या संदर्भात निर्णय घेण्यात आला. सातव्या वेतन आयोगातील विविध पदांवरील असणारे तफावत दूर करण्यासाठी वेतन त्रुटी निवारण समिती स्थापन करण्यात आली होती. दरम्यान याच वेतन त्रुटी निवारण समिती दोन हजार चोवीसने सादर केलेल्या अहवालातील शिफारशी शासनाने मान्य केल्या आहेत. त्यानुसार आता राज्य शासनाच्या वित्त विभागाकडून याबाबतचा GR सुद्धा निर्गमित करण्यात आला. या सदरील GR नुसार जोडपत्र एक मध्ये नमूद पदांना दिनांक एक जानेवारी दोन हजार सोळा पासून काल्पनिकरित्या सुधारित वेतन मंजूर करण्यात आले. मात्र याचा प्रत्यक्ष आर्थिक लाभ हा एक जून दोन हजार पंचवीस पासून देण्यात येणार असेही या GR मध्ये स्पष्ट केले. म्हणजे एक जूनच्या आधीच्या कालावधीसाठी कोणतीही थकबाकीही अनुज्ञेय असणार नाही हे यावरून स्पष्ट होते. या निर्णयाचा विद्यमान कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना लाभ मिळणार आहे. शासन निर्णयानुसार एक जानेवारी दोन हजार सोळा ते एकतीस मे दोन हजार पंचवीस या कालावधीतील सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना काल्पनिक वेतन निश्चित करून सुधारित निवृत्ती वेतन मंजूर करण्यात येणार आहे आणि या संबंधित कर्मचाऱ्यांना देखील सुधारित निवृत्ती वेतनाचा लाभ हा एक जून दोन हजार पंचवीस पासून दिला जाणार असा GR मध्ये स्पष्ट केले. या निर्णयाचे सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांकडून स्वागत करण्यात आले. मात्र कर्मचाऱ्यांकडून याची थकबाकी सुद्धा मिळायला हवी अशी मागणी उपस्थित केली होती, पण त्याला काही यश आले नाही.
आपल्याला व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. तसेच चॅनलला ऑल नोटिफिकेशन्स ऑन करून सबस्क्राईब करा, जेणेकरून व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे आपल्याला सर्वप्रथम मिळतील. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत नमस्कार.